Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त आज थोडंसं लेट उठलो आम्ही. लेट म्हणजे खूप लेट पण नाही, थोडंसं दहा पंधरा मिनटं लेट उठलो, कारण रात्री झोपायला बारा वाजले होते. सगळे गप्पा मारत बसले, मग झोपायला उशीरच झाला होता. तर मस्त फ्रेश वगैरे झालो आहे आणि आता आम्हाला चहा वगैरे घ्यायचा आहे. बाहेर मस्त ऊन पडलं होतं, पण आता परत थोडंसं आभाळ आलं आहे. हे बघा, आत्या फिरताय. मस्त ऊन पडलेलं होतं, आता परत सकाळी सकाळी पाऊस चालू झालेला आहे. हे बघा, दिसत नसेल पण बुरबुर चालू आहे, याच्यावर दिसतंय, गाडीवर पण दिसत असेल तुम्हाला. चला, घरातला बाकीचा स्वयंपाक आवरून घेते आणि मग कपडे धुते. पाऊस बंद झाल्याशिवाय तर काही धुता नाही येणार. माझा ब्लॉग अपलोड करायचा राहिला होता, तर ब्लॉग अपलोड करण्यासाठी वरती आले होते. झालाय, आता जाते खाली. अहो, आंघोळ करा आणि मग केस विचरा. तुम्ही आत्ताच उठले.
आरशासमोर गेल्यावर मोह आवरत नाही.
ओ my God, ते फक्त कटिंग केल्यावरच, तसं नाही,
दोन चार दिवस चांगलं दिसतो ना कटिंग केल्यावर मी त्याच्यामुळं.
असं काही नाही हो.
बाय.
झाली का झोप?
झाली झाली.
अर्जंट कॉल आहे म्हणून पळताय. बनवायचं स्ट्रगल बघा किती, कॅमेऱ्यात येण्यासाठी एवढं वाकावं लागलं.
देवाला जास्तच हाईट दिलेली मग.
ती फक्त डबे काढण्यासाठी.
आप बोलिए भाई,
या जेवायला.
बारिश के कारण थोड़ी ठंडी हो रही है, बीमार नहीं है।
हिला लगेच कॉन्टॅक्ट होऊन जातो.
गाडीच्या
ते वाय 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 त्याच्यावर भारी नाचतो.
And Payal, what are you doing?
कसं
All good?
कसं हो?
खाना वाना खाया कभी? डबल खाया?
ती मीम नाही का ती पायल हा ड्रेस लय भारी दिसतो
और क्या
हम्म.
तुला.
हम्म गुजरातला जावं लागेल घ्यायला.
मी पण म्हणले तुम्हाला हा ड्रेस भारी दिसतो.
श्रुति किधर है?
गुजरातला जावं लागेल घ्यायला.
हो, एका पोराला
पिक किया तूने?
एका पोराला.
मैंने बोला था तुझे, तुम उधर जा रहे
ही वहिनी
अरे तो मी
तुम वजन
एका
गुजरातवरून
उठाने वाली है,
पोराला
आणलेला ड्रेस आहे का?
तुमने वजन देखा तो कितना
हो.
ही वहिनानी.
बढ़ के आई.
अजून दोन तीन आणले ना मी.
मुझे देखना है
हा
दोन तीन मला एक आणि त्यांना एक आणली.
मैं अकेला तुम्हारा वजन हाँ।
कोणाला दिले अजून दोन तीन? हा?
काहीतरी काहीतरी तर गोळ झाला,
दोन वेळेस गुजरातला गेलो तर दोन्ही वेळेस ड्रेस आणले ना.
नाही,
काहीतरी तर गोळ झाला.
आधी तिकडे एकदा गेले तेव्हा आणले, इकडे गेले तेव्हा आणले.
नाही, दिल्लीला दिल्लीला गेलो तेव्हा आणले, गुजरातला नाही.
हा, गुजरातला गेले तेव्हा नाही, गुजरात वरून एकच.
Okay go, my bad my bad my bad.
तर मी मस्त रेडी झाले आणि आम्हाला जायचं आहे येवल्याला दीदीच्या डोळ्याची शॉपिंग करायला, साडी वगैरे घ्यायची आणि अजून बाकीचं पण यांच्या दोघांचं काहीतरी काम आहे, सुनीलचं आणि स्वप्नील दादांचं, तर ते पण काम करायचं आहे आणि डोळ्याची काही थोडी छोटी मोठी जी शॉपिंग आहे ती करायची आज आम्हाला. तर मी, दीदी, दादा आणि हे आम्ही ती चौघंजणं चाललो आहे. चला तर मग शॉपिंग काय करतो काय नाही दाखवते तुम्हाला.
हे बघा, आम्ही मस्त रेडी झालोय दोघी.
छान छान ड्रेस घालून दोघी सेम घातले.
हो, छान छान. आमच्या दोघींचे पण ड्रेस सेम आहे. आम्ही सोबतच घेतले होते, फक्त कलर वेगळे आमचे.
हा,
लोक लगेच जळतात आमच्यावर.
यांचे नाही सेम.
हम्म.
पाय
आम्ही आलोय जिथं डोळे करायचे त्या व्हेन्यूला. तर काहीतरी काय जेवण वगैरे ठेवायचं ते ठरवून घे.
पायाला
चलो. हा हॉल आहे जिथं आम्हाला डोळे करायचे. असे आम्ही इथं येत राहतो या हॉटेलला कधी मधी, दोन तीन वेळेस आलेलो आहे ना.
पुरेसं आहे ना
हम्म, भरपूर मोठं आहे.
आपल्या आपल्या एवढ्या
तुमचं डेकोरेशन
बाळाच्या मम्मीला कसं वाटलं?
मस्त आहे, एक नंबर.
काय म्हणे तो?
हॉल वगैरे झालंय सगळं फायनल. आम्ही पण बघितलंय कसं आहे काय. आणि आता चाललोय दीदींना साडी घेण्यासाठी. आलोय आम्ही साडी घ्यायला. बघू आता आवडती की नाही त्याच्यावर राहील कशी घ्यायची काय. मग साड्यांमध्ये ना कायम कन्फ्यूज होतं, कोणी पण असो तिथं. मी तर लय कन्फ्यूज होते.
ही
आवडती का नाही एखादी? डोंगर वाढतच चाललाय. हो, आवडती का नाही एखादी?
कोणत्या अँगलने
बघतोय बघतोय आम्ही अजून.
पिस्ता कलर, काजू कलर, बदाम कलर.
आपल्याला तर दोन तीनच कलर माहिती आहे, रेड ग्रीन,
हे तर आत्ता आत्ता ओळखू यायला लागले आपल्या.
ती तिथं एक आहे, ती दाखवा.
बाकी त्याच्यामधले छटा आपल्याला माहिती नाही.
याच कलर मध्ये दोन नंबरची.
नाही, शंभर एक साड्या काढायला लावल्या असतील यांनी आतापर्यंत.
ही कोणती आहे? तुझ्या असे कलर टाकून बघ ना, तुला कसं दिसतोय. मिस वर्ल्ड आहे ना तू.
इकडं पा, इकडं पा एकदा थंबनेल साठी. श्रुती थोडी तिकडं सर.
बर्फीला बर्फीला
साडी घेतली.
घेतो तसं साडी घेऊन पाहत होतो.
कसं वाटतंय सांगा.
बाई मोबाईल मध्ये पाहू राहिले.
लाईटवर चांगली वाटत, हे लाईट असेल डार्क वर पण चांगली वाटत.
तुला कोणता हा कलर आवडला का?
मग तुमच्या मनात कशी साडी तशी घेऊ आपण.
तुम्ही सांग मला जो भारी दिसला का नाही दिसला
हा लय छान दिसतोय.
दिसतोय का?
हम्म.
नाही का?
हे टाक ना याच्यातला टेंट मधला. हा हा छान दिसतोय. हा ही साडी हा कलर भारी दिसतोय.
हम्म हा हा तर सगळ्यात भारी दिसतो. मी पहिले हाच दाखवला होता ना.
कॉन्ट्रास्ट ज्वेलरी होईल त्याच्यावर ना, मस्त वाटेल.
त्याच्यावरती ते ना एकदम डार्क येईल आणि तुला असं
त्याच्यातच हा पण कलर आहे.
हा कलर पण आहे. हाच बरोबर.
भेंटच राहू दे ना, तुझ्याकडे अशी नाही ना साडी.
माझ्या
देख रहे हो
एक नंबर. नाही, खरंच खरंच सांगतो, चांगली दिसते.
ते आपल्याला
ताई कन्फ्यूज झालेले आहे.
तिला ती नेसून दाखवा बरं.
बाळाच्या काकीचे काही सजेशन्स?
पायल भाई कंटेनर जैसा फीलिंग आता है.
हे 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 शोधायला तर मीच हेल्प करेल.
कंटेनर एक कंटेनर कैसा ऐसे धीरे धीरे धीरे
हा, तुम्हीच केली.
बरोबर आहे का नाही?
धीरे बढ़ता है,
हा,
तू काय केलं मग हेल्प?
ऐसा होता है.
मी बघते ही घेऊ का ती घेऊ.
मूवमेंट काफ़ी स्लो हो गया है.
आग बाया,
ये पहना के दिखाने वाले ये साड़ी पायल को पसंद आ चुकी है, मैंने मैंने सजेस्ट की है इसको.
त्यांना सांगते कोणती चांगली दिसती कोणती नाही.
ठीक है पायल, अगर ये बुरी दिखी, अगर तुम्हें बुरे कॉम्प्लीमेंट्स आए तो इससे
वरून त्यांना हे पण म्हणते का तुम्हाला जी वाटती तीच घ्या, ह्यांचं पण नका ऐकू दोघांचं.
म्हणजे तू कन्फ्यूज करायला
रिस्पॉन्सिबिलिटी आओ ब्लॉग्स.
कन्फ्युज नाही मग, बरोबर आहे ना, स्वतःला जे
अगर अच्छे कॉम्प्लीमेंट्स
म्हणजे जे माणूस डिसिजन, आम्ही डिसिजन पर्यंत घेऊन चाललो,
वाटतं ते घेतलं पाहिजे.
तो तुम सुन लो.
यांचं बी नका ऐकू म्हणे.
तसं नाही, ऐका आपण तुम्हाला जर वाटत असेल तर.
ओके, हे मस्त आहे ती साडी, मला आवडली हो.
हम्म, छान आहे बरं का. मस्त ट्राय करून बघतोय कशी वाटते काय. हे बघा साडी घेतली, चाललंय आता दादांची शॉपिंग करायला.
म्हणजे नाही
बेबी शॉवर साठी जो केक पाहिजे त्याची ऑर्डर द्यायला आलोय आम्ही आता.
बुड्ढे.
बुड्ढे नहीं, यंग नाना नानी.
केक खायचा आहे आता मला, पेस्ट्री.
मेरे पापा मम्मी किती यंग.
येस, आम्हाला दोघींना सेम पेस्ट्रीज आणले आणि यांना एक पायनॅपल आहे आणि एक किटकॅट फ्लेवरची.
त्यांना कोणती?
तुम्ही कोणती खाते?
किटकॅट फ्लेवरची म्हणजे त्याच्यावर टॉपवर किटकॅट चिटकवले फक्त.
<laughs> बाकी बेस्ट तोच आहे.
हम्म.
तुम्ही कोणती खाते?
मी दोन्ही खातोय.
आणि दादांना
उरली तर.
ती ती द्या, पायनॅपल द्या त्यांना. इथे आम्हाला नानी आणि बाळ पण भेटले, कारण बाळाची कान टोचायला आणलं होतं. झाली आमची शॉपिंग. वडा वडा खातोय, यांनी भजे पण आणले आणि पावसाचं वातावरण आहे बाहेर, मस्त वाटतं. हम्म. आत्ताच आम्ही येवल्यावरून आलो आणि मस्त चहा टाकला होता सगळ्यांसाठी. चला आम्ही पण चहा घेतो. आमचा चालू आहे स्वयंपाक. आज आम्हाला काही एवढा स्वयंपाक नाही करायचा, कारण आम्ही वडे खाल्ले त्याच्यामुळे आम्हाला भूक नाही आहे. आणि आत्यान त्यांना एकादशी, त्याच्यामुळे त्यांना धिरडे करायचे, तर आम्ही फक्त खिचडी भात खाणार आहे आणि आत्यान त्यांच्यासाठी धिरडे, त्याचं पीठ करून ठेवलं इथं. आणि कोणीतरी धिरडेची म्हणजे एका ताईंनी धिरडेची रेसिपी विचारली होती, तर काही नाही, भगर पाण्यात भिजू घालायची अर्धासा तास आणि ती थोडंसं पाणी टाकून दळून घ्यायची मिक्सरमध्ये आणि शेंगदाणे आणि मिरची त्याचं वाटण करून त्याच्यात मिक्स करायचं, मी मीठ वगैरे, आणि त्याचे आपण जसे डोसे वगैरे बनवतो तसे धिरडे बनवायचे.
आत्यान त्यांना धिरडे बनवते. जेवण वगैरे झालंय आत्ताच, सगळं आवरलं, पण माझा व्लॉग एडिट करायचा राहिलेला आहे. तर व्लॉग एडिट करायचा होता म्हणून हेडफोन घ्यायला आले होते, कारण सगळे खाली बसलेले, मग हेडफोन घ्यायला आले. चला जाते आता खाली. मला जायचं आहे बाळाकडं, पण सगळे येईपर्यंत थोडी चक्कर मारून घेतो आणि मग जातो. दीदी पण फिरते थोडं शतपाऊल.
शतपावली दररोज करतो आम्ही.
हो हो, दररोज करतो. पाऊस असला तर तरी पण करतो, थोडीशी बुरबुर असली तर.
हा, जास्त पाऊस असल्यावर नाही करत.
हां
आता इथे झाली आता
हां, आत्या गेल्या घरात. नाही आल्या, गार आहे ना त्याच्यामुळं आत्या शॉल घेऊन आले.
आल्या परत.
हम्म. चला हो, यायचं होतं ना, चला. आलोय आम्ही आता झोपायला. काल खूप उशीर झाला झोपायला, त्याच्यामुळे झोपच नाही झालेली. आज पण दुपारी येवल्याला गेलो शॉपिंगला, दुपारी पण काही झोप नाही झाली. आता खूप झोप येते, त्याच्यामुळे आज लवकरच आलो झोपायला. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.